श्री जगदंबा पाती यमाई देवी मंदिर हे महाराष्ट्रातील एक प्रसिद्ध आणि प्राचीन तीर्थक्षेत्र आहे. नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्राच्या भूमीत अनेक प्राचीन आणि जागृत देवस्थाने आहेत. आज आपण अशाच एका शक्तिपीठाबद्दल जाणून घेणार आहोत, जे अहमदनगर जिल्ह्यातील कर्जत तालुक्यात वसलेले आहे. राशीनचे जगदंबा देवी मंदिर हे केवळ एक मंदिर नसून लाखो भाविकांच्या श्रद्धेचे आणि भक्तीचे केंद्र आहे. चला तर या पवित्र प्रवासाला सुरुवात करूया. इतिहास आणि महत्त्व. हे मानले जाते की हे मंदिर शेकडो वर्षांपूर्वी सह्याद्रीच्या कड्यावरून उतरवून येथे स्थापन करण्यात आले. या मंदिराचा इतिहास यादवकालीन आणि पेशव्यांच्या काळापर्यंत जोडला जातो, ज्यातून या देवस्थानाची महती लक्षात येते. जगदंबा देवीला युद्धाची, शक्तीची आणि संरक्षणाची देवता मानले जाते. स्थानिक आख्यायिकेनुसार देवीने आपल्या भक्तांचे रक्षण करण्यासाठी अनेक राक्षसांचा वध केला आणि गावातील लोकांना भयमुक्त केले. त्यामुळेच ही देवी राशीन आणि परिसराची कुलदैवत मानली जाते. मंदिराची काही प्रमुख वैशिष्ट्ये खालीलप्रमाणे आहेत. हेमाडपंथी बांधकाम. हे मंदिर हेमाडपंथी शैलीतील आहे. सतराशे चार ते सतराशे दहा या काळात अकोबा शेठे यांनी या मंदिराचा जीर्णोद्धार केला आणि भव्य दगडी तटबंदी बांधली. ऐतिहासिक महत्त्व. मंदिराच्या आवारात अनेक वीरगळ, शिलालेख आणि सतीशिळा आढळतात. पेशवेकालीन मुत्सद्दी सरदार अंताजी माणकेश्वर गंधे यांनी पहिल्या ओवऱ्या बांधल्याचा उल्लेख एका शिलालेखात आहे. धार्मिक मान्यता. देवीची मूर्ती स्वयंभू मानली जाते. स्थानिक लोकांच्या मते ही रेणुका मातेचेच एक रूप आहे. काही आख्यायिकांनुसार सीतेचे रूप घेतलेल्या पार्वतीला प्रभू श्रीरामाने ये माई अशी हाक मारली होती, म्हणून या देवीला यमाई असे म्हणतात. उत्सव. नवरात्री आणि विजयादशमीचा उत्सव येथे मोठ्या प्रमाणावर साजरा केला जातो. या काळात देवीची ओटी भरणे, हळदी कुंकू करणे आणि शतचंडी यागाचे आयोजन केले जाते. तसेच कोजागिरी पौर्णिमेला भाळंदे खेळण्याची प्रथा आहे. वास्तुशिल्प. मंदिराला भव्य प्रवेशद्वार आहे आणि परिसरातील हलत्या दीपमाळा हे येथील विशेष आकर्षण आहे. तटबंदीच्या आतील बाजूला असलेल्या ओवऱ्यांवर असलेले नक्षीकाम अतिशय सुंदर आहे. मंदिराचे बांधकाम पूर्णपणे दगडी आहे, ज्यावर सुंदर आणि सुबक शिल्पकला कोरलेली आहे. गर्भगृहात देवीची अष्टभुजा असलेली काळ्या पाषाणाची मूर्ती आहे. सभामंडप खूप मोठा असून येथे मोठ्या प्रमाणात भक्त एकत्र येऊन देवीची पूजा अर्चा, भजन आणि कीर्तन करतात. राशीनची जगदंबा देवी म्हणजे चैत्र शुद्ध पौर्णिमा आणि आश्विन शुद्ध नवरात्रातील मोठा उत्सव. या काळात मंदिर परिसरात लाखो भाविक जमतात. नवरात्रीत नऊ दिवस येथे अखंड उत्साहाचे वातावरण असते. घटस्थापनेपासून ते दसऱ्यापर्यंत विविध धार्मिक कार्यक्रम आणि लोककलांचे सादरीकरण होते. सप्तमी किंवा अष्टमीला देवीच्या पालखीची भव्य मिरवणूक काढली जाते, ज्यामध्ये हजारो लोक सहभागी होतात. याचवेळी मोठा जत्रोत्सव भरतो, जिथे केवळ धार्मिक कार्यक्रमच नाही तर बैलगाडा शर्यत, तमाशा, लोकनाट्य आणि मोठ्या बाजारामुळे संपूर्ण गावात चैतन्य पसरते. जत्रा ही केवळ एक धार्मिक घटना नसून ती ग्रामीण जीवन, परंपरा आणि समाजाचा मेळा आहे. ही जत्रा म्हणजे महाराष्ट्राच्या अनेक कुटुंबांचे कुलदैवत असल्यामुळे नातेवाईक आणि आप्तेष्टांचा एक मोठा संगम होतो.
जत्रेदरम्यान अन्नछत्र आणि वैद्यकीय शिबिरे आयोजित केली जातात, जिथे कोणताही गरीब श्रीमंत भेदभाव न करता प्रसाद ग्रहण करतात. म्हणूनच हे मंदिर फक्त धार्मिक स्थळ नसून धर्म, समाज, कला, परंपरा आणि ग्रामीण अर्थव्यवस्थेचा संगम आहे. राशीनची जगदंबा देवी ही फक्त एक मूर्ती नाही, तर ती श्रद्धेचा आधार, रक्षण करणारी माता आणि संस्कारांचे केंद्र आहे. असे म्हणतात की आईच्या कृपेशिवाय कोणतेही कार्य यशस्वी होत नाही आणि म्हणूनच भक्त मोठ्या श्रद्धेने तिच्या चरणी लीन होतात. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.